काही कमी नाही माझ्या संसाराला हो, आईसाठी जाते माहेराला. काही कमी नाही माझ्या संसाराला हो, दादासाठी जाते पारगावला. पारगाव माझं माहेर, आनंदाला येतो तिथं. पारगाव माझं माहेर, आनंदाला येतो तिथं पूर. आई आहे माझी चतुर, भेटीसाठी तिच्या मी आतुर. आई आहे माझी चतुर, भेटीसाठी तिच्या मी आतुर. काही कमी नाही, काही कमी नाही माझ्या संसाराला हो. दादा
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
मना
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने।
नामाची, आई माझी मोठ्या मनाची, शिदोरी दिली गुड नामाची. गुड नामाची जपणूक मी करते हो, रात्रंदिवस नाम मी घेते. काही कमी नाही, काही कमी नाही माझ्या संसाराला, मी जाते माहेराला. काही कमी नाही माझ्या संसाराला हो, सद्गुरूसाठी जाते पारगावला. आई माझी आहे सत्वाची, काळजी घेती माझ्या मनाची. आई आहे माझी सत्वाची, काळजी घेती माझ्या मनाची. जागे करते, जागे करते आत्महिताला हो, म्हणून बसते मी रोज चिंतनाला. जागे करते आत्महिताला हो, म्हणून बसते मी रोज चिंतनाला. काही कमी नाही, काही कमी नाही माझ्या संसाराला हो, दादासाठी जाते पारगावला. संसार माझा सोन्याचा झाला, विठुरायाला भेटायला. संसार माझा सोन्याचा झाला, विठुरायाला भेटायला. सखा माझा आता तो झाला हो, चिंता नाही कसली मला. काही कमी नाही, काही कमी नाही माझ्या संसाराला, जाते पारगावला. नामाचा लागला मला छंद, साधनात मिळतो आनंद. नामाचा लागला छंद, साधनात मिळतो आनंद. आनंदात आनंदात मी नाहते हो, चिंतनात आईला पाहते. काही कमी नाही माझ्या संसारात, आई जाते माहेराला. तो पुण्य माझी फळाला आली, आनंद संप्रदायाची साधक झाली. साधक माझे बहीण दादा आहे तर गुरु आहे, काही कमी नाही माझ्या संसाराला. दादासाठी जाते पारगावला, आईसाठी जाते माहेराला.